नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nalanda Academy या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी 25 सुपरफास्ट समाजसुधारक या टॉपिकवरील जनरल नॉलेजचे प्रश्न घेऊन आलेलो आहे. हे प्रश्न तुम्हाला कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती मिळवून देतील आणि तुमच्या तयारीला नक्कीच उपयोगी ठरतील. चला तर मग सुरुवात करूया या महत्त्वाच्या प्रश्नोत्तर मालिकेला. प्रश्न क्रमांक 1, महात्मा फुले यांच्यावर थॉमस पेन यांच्या कोणत्या ग्रंथाचा प्रभाव होता? योग्य उत्तर राईट्स ऑफ मॅन. प्रश्न क्रमांक 2, महात्मा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह कुठे सुरू केले? उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक 3, गोपाळ गणेश आगरकर यांनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना कोणत्या वर्षी केली? उत्तर आहे 1880. प्रश्न क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? योग्य उत्तर आहे 1927. प्रश्न क्रमांक 5, महात्मा फुले यांनी पुणे येथे पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला? योग्य उत्तर आहे 1864. प्रश्न क्रमांक 6, महात्मा फुले यांचा शेवटचा ग्रंथ कोणता होता? योग्य उत्तर आहे सार्वजनिक सत्यधर्म. प्रश्न क्रमांक 7, पाटील स्कूल व talathi स्कूलची स्थापना कोणी केली? उत्तर आहे छत्रपती शाहू महाराज. प्रश्न क्रमांक 8, ग्राम प्राथमिक शिक्षक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक 9, गोपाळ गणेश आगरकर यांनी शेक्सपियरच्या कोणत्या नाटकाचे मराठीत रूपांतर केले? उत्तर आहे हॅमलेट. प्रश्न क्रमांक 10, ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा पुनर्विवाहासाठी कायदा कोणत्या वर्षी पारित केला? उत्तर आहे 1856, 1856. प्रश्न क्रमांक 11, राजा राममोहन राय यांनी कोणती संस्था स्थापन केली? उत्तर आहे ब्राह्मो समाज. प्रश्न क्रमांक 12, महात्मा गांधी यांनी हरिजनांसाठी कोणते वृत्तपत्र सुरू केले? उत्तर आहे हरिजन. प्रश्न क्रमांक 13, शाहू महाराजांनी कोल्हापुरात सत्यशोधक समाजाची शाखा कोणत्या वर्षी सुरू केली? उत्तर आहे 11 जानेवारी 1911. प्रश्न क्रमांक 14, पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन कोणत्या शहरात सुरू केले? उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक 15, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराचा निर्णय कोणत्या ठिकाणी जाहीर केला? उत्तर आहे येवला, नाशिकजवळ. प्रश्न क्रमांक 16, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म कोणत्या ठिकाणी स्वीकारला? उत्तर आहे नागपूर. प्रश्न क्रमांक 17, गाडगे महाराज यांचे मूळ नाव काय होते? उत्तर आहे डेबूजी झिंगराजी जानोरकर.
प्रश्न क्रमांक 18, सुधाकर हे वृत्तपत्र कोण चालवत होते? उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न क्रमांक 19, प्रभाकर पत्राचे कर्ते कोण होते? उत्तर आहे भाऊजी दाजी महाजन. प्रश्न क्रमांक 20, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली? उत्तर आहे 24 सप्टेंबर 1873. प्रश्न क्रमांक 21, महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता म्हणणारे कोण होते? योग्य उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक 22, महर्षी कर्वे यांनी महिला शिक्षणासाठी कोणती संस्था स्थापन केली? योग्य उत्तर आहे हिंगणे स्त्री शिक्षण संस्था, सध्याची महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था. प्रश्न क्रमांक 23, राजा राममोहन रॉय यांनी सतीप्रथा बंद करण्यासाठी कोणत्या गव्हर्नर जनरलला सहकार्य केले? उत्तर आहे लॉर्ड विल्यम बेंटिक. प्रश्न क्रमांक 24, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मरणोत्तर प्रकाशित झालेले पुस्तक कोणते? उत्तर आहे Buddha and his Dhamma. Doctor Babasaheb Ambedkar यांनी कोणते पहिले वृत्तपत्र प्रकाशित केले? उत्तर आहे मूकनायक, 31 जानेवारी 1920.